ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराजांचं भारूड थट्टा, या भारुडातून नाथांनी कामविकाराच्या प्रभावाबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. या भारुडाच्या शेवटी नाथबाबा असं म्हणतात, एका जनार्दन म्हणे सर्वांना, थट्टेला भिवूनी तुम्ही चाला, नाहीतर नेईल नरककुंडाला अशी ही थट्टा. कामविकाराला तुम्ही भिवून चला, तुम्ही जर भिवून गेला नाहीत कामविकाराला तर कामविकार तुम्हाला नरकाला घेऊन जाईल, असा इशारा नाथबाबा देतात. माऊलींचा एक सुंदर अभंग आहे. त्या अभंगामध्ये माऊली असं म्हणतात की जववरी रे तववरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही रे बाप. जववरी रे तववरी वैराग्याच्या गोष्टी, जव सुंदर वनिता दृष्टी देखिले नाही रे बाप. माऊली काय म्हणतायत? माऊली असं म्हणतायत, जंबूक गर्जना करतो म्हणजे लांडगा जोपर्यंत आपण श्रेष्ठ आहोत अशी गर्जना करतोय, तो कुठपर्यंत करतोय? जोपर्यंत त्यांनी सिंहाला बघितलेलं नाही. सिंहाला बघितल्याबरोबर तो पळून जातो, तो घाबरतो. त्याप्रमाणे वैराग्याच्या एखाद्या गोष्टी एखादी व्यक्ती करा करत असते, माझं वैराग्य किती श्रेष्ठ आहे असं सांगत असते, हे कुठपर्यंत चालतं? जोपर्यंत अत्यंत सुंदर अशी स्त्री त्याच्या दृष्टीला पडत नाही तोपर्यंत. सुंदर वनिता दृष्टीला पडली, सुंदर स्त्री डोळ्याला दिसली की तिचं वैराग्य जे असतं ते नाहीसं होतं आणि ती व्यक्ती कामविकाराने पछाडली जाते, आणखीन त्या स्त्रीच्या पाठीमागे जायला लागते. असा इशारा आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला आहे. या बाबतीमध्ये एक सुंदर कथा महाभारतामध्ये आलेली आहे. नहुष हा अत्यंत प्रसिद्ध राजा, अत्यंत श्रेष्ठ असा राजा, त्याची ही कथा आहे. घडलं असं की वृत्रासूर नावाचा जो असुर आहे तो अत्यंत भयानक ताकदवान असा असुर होता. त्याला इंद्राने मारलं.
इंद्राने खूप प्रयत्न करून त्याला इंद्राने मारलं. परंतु हा वृत्रासूर जो आहे तो वृत्रासूर हा ब्राह्मण होता, म्हणजे ब्राह्मण कुटुंबामध्ये त्याचा जन्म झालेला होता. ज्यावेळेला इंद्राने वृत्रासुराला मारलं त्याला इंद्राला वाटलं तर छान झालं, आणखीन तो आनंदामध्ये होता. एवढ्यामध्ये एक अत्यंत भयानक अशी स्त्री, जी अत्यंत रौद्र आहे, भयानक आहे, ती इंद्राच्या पाठीमागे लागली. ही स्त्री कोण होती? तर ही स्त्री म्हणजे ब्रह्महत्या. ही ब्रह्महत्या इंद्राच्या पाठीमागे लागली आणि इंद्राला ती छळायला लागली. इंद्र पळायला लागला, ब्रह्महत्या त्याच्या पाठीमागे लागली. कुठं पळायचं कुठं पळायचं, पळता पळता शेवटी इंद्र एका कमळामध्ये जाऊन लपला. ब्रह्महत्या आपल्याला गाठेल तर आपल्याला नाहीशी करून टाकेल याची भीती त्या इंद्राला लागलेली होती. करायचं काय? हातातून वृत्रासूर तर मारला गेला होता आणि इंद्र तर कमळामध्ये जाऊन लपलेला होता. अशा अवस्थेमध्ये देवांचं नेतृत्व करायचं कोणी आणि स्वर्गाचं राज्य कोणी उपभोगायचं? कारण इंद्राचं सिंहासन आता खाली होतं, त्या ठिकाणी बसवायचं कोणाला? नियम असा होता की ज्याने शंभर अश्वमेध यज्ञ केलेले आहेत तो इंद्रपदाला लायक आहे, तो इंद्र होऊ शकतो. म्हणून शोध सुरू झाला. त्याला असं आढळलं की नहुष ह्या राजाने, नहुष हा अत्यंत पराक्रमी आणि श्रेष्ठ असा राजा, अत्यंत सद्वर्तनी असा राजा, त्याने अठ्ठ्याण्णव अश्वमेध यज्ञ केलेले आहेत. मग ह्या नहुषालाच आपण सांगावं असं सगळ्या देवतांनी ठरवलं आणि ह्या सगळ्या देवता त्या नहुषाला भेटायला गेल्या. नहुषाला त्या भेटल्या आणि त्यांनी असं सांगितलं की आज स्वर्गाचे ते सिंहासन आहे ते खाली पडलेलं आहे, इंद्रपद खाली आहे, त्या ठिकाणी तू यावंस, आणखी इंद्रपद भोगावंस, ह्या इंद्र इंद्राच्या सिंहासनावर ते तू विराजमान व्हावंस. अशा प्रकारची विनंती सर्व देवतांनी नहुषाला केली आणि अग्नी आणि वायू हे दोघेही जण नहुषाला स्वर्गामध्ये घेऊन आले. स्वर्गामध्ये ते घेऊन आल्यानंतर त्या सिंहासनावरती बसण्यापूर्वी नहुष ब्रह्मदेवाला असं म्हणायला लागला की ह्या देवता माझं कसं ऐकतील, ह्या देवता माझं ऐकणार नाहीत, यासाठी मला तुम्ही एक वर द्या. मी ज्यांना पाहेन, ज्याची आणि माझी दृष्टीभेट होईल, जी व्यक्तीची आणि माझे डोळे एकामेकाला भेटतील, ज्या व्यक्तीला मी पाहीन ती व्यक्ती माझ्या अधीन झाली पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही मला वर द्या. त्या पद्धतीने ब्रह्मदेवाने त्याला वर दिला आणि नहुष हा राजा झाला. एकदा ही सिद्धी प्राप्त झाल्यानंतर सगळ्या देवतांवरती नहुषाने आपला अंमल बसवला. सगळ्या देवता, सगळ्या अप्सरा, सर्व काही त्या ठिकाणी जे होतं स्वर्गामध्ये ते नहुषाचं गुलाम बनलं आणि त्याची सेवा करायला लागली. हळूहळू नहुषाला गर्व चढला. आपण ताकदवान आहोत असं त्याला वाटायला लागलं. तो स्वर्गातल्या उपभोगामध्ये रमायला लागला.
एकदा त्याने इंद्राच्या पत्नी जी शशी आहे तिच्या दिव्य सौंदर्याबद्दल ऐकलं. इंद्राची पत्नी शशी ही अत्यंत सुंदर होती आणि तिच्या दिव्य सौंदर्याबद्दल ज्यावेळेला ह्या नहुषाने ऐकलं त्याला त्याच्या मनामध्ये अशी इच्छा निर्माण झाली की ही शशीचा आपण उपभोग घ्यायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी शचीला निरोप पाठवला. इंद्र ज्या वेळेला सरोवरामध्ये जाऊन त्या कमळामध्ये लपून बसलेला होता त्यावेळेला शची इंद्रांचे जे गुरु आहेत, देवतांचे गुरु बृहस्पती यांच्या आश्रमामध्ये तिने आश्रय घेतलेला होता. तिथं जाऊन ती राहिलेली होती. त्यावेळेला शचीला निरोप पाठवण्यात आला. आणखीन हा निरोप काय होता? नहुषाने निरोप पाठवलेला होता की आता मी इंद्र झालेलो आहे आणि त्यामुळे इंद्राचं जे जे आहे त्याच्यावरती माझी सत्ता आहे, त्याप्रमाणे तुझ्यावरती सुद्धा माझी सच्चा सत्ता आहे आणि तुझा उपभोग घेण्यामध्ये मला काही गैर वाटत नाही, त्यामुळे तू ताबडतोब मला येऊन भेट, अशा प्रकारचा निरोप त्यांनी शशीला पाठवला. शशी घाबरली. तिने काय करावं असं तिला सुचेना. ती बृहस्पतींना शरण गेली आणि जो नहुषाचा निरोप आलेला आहे तो त्यांनी बृहस्पतींना सांगितला. बृहस्पती म्हणायला लागले, आपण असं करू की तू इंद्राला भेट आणि इंद्र काय सांगतो पहा. त्याप्रमाणे बृहस्पतीने शचीला इंद्राकडे ते घेऊन गेले. आणखीन त्या कमळामध्ये लपलेला इंद्र हळूच बाहेर आला आणि शचीला भेटला. त्याने शचीने आपली जी दयनीय अवस्था आहे ती इंद्राकडे सांगितली. या परिस्थितीमध्ये मी काय करावं याबद्दलचा सल्ला त्याने विचारला. त्यावेळेला इंद्र असं म्हणायला लागला, तू अगस्त्य ऋषींना शरण जा, अगस्त्य ऋषी याच्यातून तुला मार्ग दाखवतील. त्याप्रमाणे शशी ही अगस्त्य ऋषींना शरण गेली. अगस्त्य ऋषी म्हणायला लागले, यामध्ये मी काहीतरी मार्ग काढतो. सगळ्या ऋषींना अगस्तीने एकत्र केलं. बृहस्पती, अगस्त्य हे सगळे ऋषी, भृगु ऋषी हे सगळे ऋषी एकत्र झाले आणि काय करायचं ह्याच्याबद्दल त्यांनी ठरवलं आणि त्यांनी शशीला काय करायचं हे सांगितलं. त्या प्रांताने शशीने इंद्राला असं सांगितलं की मी तुला भेटायला येण्यापेक्षा तूच मला भेटायला ये. तू मला भेटायला ये, परंतु माझा जर तुला उपभोग घ्यायचा असेल तर तुझी सत्ता अखंड ब्रह्मांडावरती आहे हे तुला दाखवावं लागेल. यासाठी तुला एका वेगळ्या वाहनामध्ये बसून यावं लागेल. ते वाहन कसं असेल तर तू अशा पालखीमध्ये बस की जे जे पालखी आहे त्या पालखीचे भोई कोण असतील, ते पालखी वाहणारे कोण असतील, तर सगळे ऋषी असतील. ते ऋषी तुझी पालखी वाहतील. अशा पालखीमध्ये बसून तू माझ्याकडे ये, म्हणजे मी तुला माझा देह अर्पण करेन. हे ऐकल्याबरोबर नहुषाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, हे फारच छान झालं. त्यावेळेला तो जायला निघाला. यासाठी त्यांनी सगळ्या ऋषींना बोलवलं.
त्याला भृगुऋषी असे म्हणायला लागले की मला काही अजूनपर्यंत नहुषाने पाहिलेलं नाही, त्याची माझी डोळाभेट झालेली नाही, त्यामुळे मी त्याच्या अधीन नाही. परंतु मी असं करतो की अगस्त्यनाथांनी सांगितलं की तुम्ही आपले केस मोकळे करा, मी तुमच्या केसामध्ये लपून तुमच्या जटांमध्ये लपतो, आणखीन मी त्या तुमच्याकडे यायला लागतो तुमच्याबरोबर, मग पुढे काय करायचं ते आपण बघूया. त्या पद्धतीने भृगु ऋषी अगस्त्य ऋषींच्या केशसंभारामध्ये त्यांच्या जटामध्ये लपले आणि सगळे ऋषी त्या ठिकाणी गेले. नहुष त्या पालखीमध्ये बसला आणि सगळे ऋषी त्याचे भोई झाले आणि ते पालखी वाहायला लागले. पालखी घेऊन ते शशीकडे जायला लागले. नहुषाला शशीला भेटण्याची घाई झालेली होती आणि घाई झालेली असल्यामुळे तो म्हणाला, चला चला लवकर चला. आता ऋषीच ते ते काही हमाल नव्हते किंवा ताकदवान नव्हते, ते हळूहळू चालत होते. त्यावेळेला नहुषाने आसूड काढला आणखीन तो ऋषीवरती आसूड उगारायला लागला. तो ऋषींना मारहाण करू लागला. तो ऋषी कळवळायला लागले. त्याच्यामध्ये एक फटका अगस्त्य ऋषींना बसला आणि अगस्त्य ऋषींचा केशसंभार विस्कटला. त्यातून भृगु ऋषी बाहेर आले. अत्यंत संतप्त झालेल्या भृगु ऋषींनी नहुषाला शाप दिला की नहुषा, तू हे मोठा अपराध केलेला आहेस आणि त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता अजगर होऊन पृथ्वीतलावरती पडशील. ताबडतोब नहुषाचा अजगर झाला आणि तो पृथ्वीतलावरती जाऊन पडला. याचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलीने एका ओवीमध्ये केलेलं आहे. नहुषू स्वर्गाधिपती झाला, परिती राहटी भांबावला, तो भुजंगत्व पावला नेणसी काही, असं भगवंताने अर्जुनाला विचारलेलं आहे. भगवंत काय सांगतात की नहुष राजा स्वर्गाचा मालक झाला होता, परंतु तेथे वर्तन कसं करायचं हे त्याला माहीत नसल्यामुळे त्याची चूक झाली, तेव्हा तो सर्पत्वाला पावला, हे तुला माहीत नाही काय? ज्या वेळेला जी परकी स्त्री असेल ती आपली माता आहे, ती आपली भगिनी आहे, हे आपण मानलेलं मानायला हवं. ते जर मानलं नाही तर कामविकार आपल्या मनावरती आच्छादन करेल आणि कामविकार आपला पराभव करेल. आणि अशा पद्धतीने नहुष इतका पराक्रमी असला त्याचा अजगर झाला. अशा परिस्थिती त्याच्यावरती ओढावेल, तशी परिस्थिती आपल्यावरती ओढावेल, आपण सुद्धा खाली कुठेतरी गडगडत जाऊ. सेनानावी महाराज यांनी एका अभंगामध्ये याचं खूप चांगलं वर्णन केलेलं आहे. सेनानावी महाराज आपल्याला उपदेश करतात, परकी त्या स्त्रिया मानाव्यात माता, ज्ञानबोधा चित्ता सांभाळावे, परस्त्री नादाने डुबले कित्येक, धुळीमुळे रंक झाले पहा. अनेक लोक ह्या परस्त्रियांना भुलले आणि रावांचे रंक झाले, राजाचा भिकारी झाले, असं वर्णन सेनानामी महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे आपण त्यापासून सावध राहायला पाहिजे. तुकोबा हे अत्यंत वैराग्यशील होते आणि तुकाराम महाराजांचं वैराग्य पाहून तुकाराम महाराजांना फसवावं म्हणून त्यावेळेला त्यांच्या बाजू आजूबाजूला असलेले जे भयानक सनातनी लोक होते त्या मंबाजीने एका वेश्येला त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांनी असं सांगितलं की तुकोबांना कोणत्याही प्रकारे तू अधीन करून घे. ती तुकोबांकडे गेली, त्याला तुकोबा हसले आणि तुकोबा तिला नमस्कार करून असं म्हणतात की जाई व तो माये न करी सायास, आम्ही विष्णुदास तैस नव्हे. तू माझी माता आहेस, माते तू इकडून निघून जा, तू कोणताही प्रयत्न करू नकोस, मी आम्ही तुला शरण जाणार नाही, आमच्या वि विष्णुदासांच्या मनामध्ये कामविकार येणार नाही, त्यामुळे तू आम्हाला वश करून घेऊ शकणार नाहीस, असं तुकोबांनी तिला सांगितलं आणि तुकोबांनी तिला परत पाठवून दिलं. तुकोबांचा हा आदर्श आपण आपल्या मनापाशी ठेवला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. आपण या संतांना शरण जावं आणि संतांनी सांगितलेल्या मार्गावरती आपण आपली वाटचाल करावी. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.